नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या gitasugitakartavya या मालिकेमध्ये आपण जाणून घेतोय त्रिगुण या संकल्पनेविषयी. गेल्या महिन्यात त्रिगुण ही कल्पना भगवद्गीतेने कशी मांडली आहे हे आपण जाणून घेतलं आणि त्याचबरोबर sattva या गुणाची वैशिष्ट्य, सत्वगुणी कर्ता कसा असतो, सत्वगुणी कर्म कसं असतं हे जाणून घेतलं. या महिन्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत रजोगुणाविषयी. सत्वगुण प्रधान अवस्था म्हणजे मनुष्य देहातली सर्वात आदर्श अवस्था. ती ज्याला साधली त्याच्या नरदेहाचं सार्थक झालं असं म्हणता येईल. फार प्रयत्नांनी स्वतःमध्ये बदल करून सामान्य माणसाला ही अवस्था साधता येते. सर्वसामान्य माणसं ही रजोगुण प्रधान आणि तमोगुणाचं काही कमी जास्त प्रमाण असणारी असतात. त्यामुळेच रजोगुण कसा निर्माण होतो, रजोगुणी कर्ता कसा असतो, त्याची लक्षणं काय, रजोगुण प्रधान व्यक्तीच्या हातून कशा पद्धतीची कर्म होतात, त्यांची वृत्ती कशी असते, त्याच्याकडून कशा प्रकाराने दान घडतं, कशा प्रकारचं तप होतं आणि त्याला कशात सुख लागतं आणि रजोगुणी माणसाच्या बुद्धीचे दोष काय, यावर भगवद्गीतेने फार सखोल आणि नेमका विचार मांडलाय. या महिन्यामध्ये आपण हा विचार जाणून घेऊया. रजोगुण कशाने निर्माण होतो? तर भगवद्गीतेच्या चौदाव्या अध्यायाच्या सातव्या श्लोकामध्ये असं म्हटलंय, रजो रागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवम तन्निबध्नाति कौंतेय कर्मसंगे न देहिनम. रजोगुण हा वासना, आसक्ती यापासून उत्पन्न होणाऱ्या प्रेमाच्या बंधनाच्या स्वरूपाचा असतो. तो जीवात्म्याला कर्माच्या आसक्तीनं बांधून ठेवतो आणि रजोगुणाच्या प्राबल्यामुळे माणूस सकाम कर्माला प्रवृत्त होतो. रजोगुणाचं कार्य प्रवृत्ती आहे असं म्हणतात ते यामुळे. रजते वासना रूप तृष्णा आसक्ती वाढवी, आत्म्यास कर्मसंगाने टाकीते जखडून येते, असं गीताई म्हणतेय. सकाम कर्माला प्रवृत्त करणारा हा रजोगुण ज्याच्या स्वभावात प्रमुख असतो तो कर्ता कसा असतो हे सांगताना अठराव्या अध्यायाच्या सत्ताविसाव्या श्लोकात त्याची सहा लक्षणं सांगितली आहेत. बघा हं, सात्विक कर्ता कसा असतो हे सांगताना चारच गुण सांगितले होते. मुक्तसंग, अनहंवादी, धृत्युत्साह समन्वित आणि सिद्धसिद्ध्योर निर्विकारः.
इथे मात्र सहा गुण म्हणजे सहा लक्षणं सांगितली आहेत. हे कुठले सहा गुण? तर अठराव्या अध्यायाचा सत्ताविसावा श्लोक असा आहे, रागी कर्मफल प्रेप्सुर्लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्ष शोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः. फलकामुक आसक्त लोभी अस्वच्छ हिंसक मारिला हर्ष शोकेतो करता राजस बोलीला, असं गीताई म्हणतेय. पहिला गुण म्हणजे पहिलं लक्षण आहे रागी. ज्याच्यावरती रंग चढतो तो रागी. हा रागी शब्दाचा शब्दशः अर्थ. फळाविषयी विलक्षण आसक्त असतो तो राजसी करता. त्याच्या मनाला वस्तूंची, पदार्थांची, कर्मफळाची ओढ असते, आसक्ती असते, तो राजस करता. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या बऱ्या वाईट घटना, आपल्याशी लोकांचं होणारं बरं वाईट वागणं, बोलणं याचा थेट रंग, थेट परिणाम आपल्यावर होत असतो. त्यामुळे बहुतेक वेळा आपण सर्वच कमी अधिक प्रमाणात रागी असतो. दुसरं लक्षण आहे कर्मफल प्रेप्सू, म्हणजे प्रत्येक कर्म फळाच्या आशेनीच करणारा. धन, मान सन्मान, स्वर्गादी भोग, सुख या फळावर लक्ष ठेवूनच कार्यप्रवण होणारा म्हणजे कर्मफल प्रेप्सू. प्रत्येक कर्म फळासाठी केलं आणि नाही केलं तरी फळ मिळणं हे तर अपरिहार्यच असतं. पण तीव्र अपेक्षा ठेवून कर्म केलं आणि त्याचं हवं ते फळ नाही मिळालं तर, किंवा पुरेसं अपेक्षेनुसार नाही मिळालं तर कर्मफल प्रेप्सू अशा राजसकर्त्याला विलक्षण दुःख होतं. म्हणजे आपल्याला काही शारीरिक व्याधी झाली तर औषध घेणं क्रमप्राप्त असेलच, पण मग कर्मफल प्रेप्सू करता औषध घेताना सुद्धा मी आता निरोगी होणारच म्हणजे व्हायलाच हवं या अपेक्षेनेच ती घेईल. तिसरं लक्षण आहे लुब्ध. ज्याला मिळालेल्यामध्ये समाधान नाही आणि अधिकाची हाव असते, अपेक्षा असते, लोभ ज्याला चिकटलेला असतो असा करता राजस करता असतो. लुब्ध या गुणाविषयी सांगताना माऊली फार नेमक्या शब्दांचा वापर करतात. कृपण चित्ती ठेवा आपुला, तैसा दक्षू पराविया माला, बकू जैसा खुतला मासे यासे. आपला कद्रूपणा मनात ठेवून आपल्या दडवलेल्या दिसणाऱ्या दोन्ही प्रकारच्या संपत्तीबद्दल जो सावध असतो, आपण तटस्थ आहोत असं दाखवत असतो, पण हे दाखवणं कसं असतं तर बगळ्यासारखं. बगळा जसं ध्यान लावून आपण तटस्थ असल्यासारखं दाखवतो, पण ते कुणाला तर माशाला.
मासा या बकध्यानाला फसतो आणि बेसावध होतो, पण बगळा आतून सावध असतो. आपल्या संपत्तीविषयी विलक्षण आसक्ती असणं, तरीही आपण विरक्त आहोत असं भासवणं आणि हा ध्यानमग्न बगळा मासाजवळ टापूत आला की त्याला अगदी नेमकेपणाने झडप घालून पकडतो. राजसकर्त्याची तीन लक्षणं म्हणजे रागी, कर्मफलप्रेप्सू आणि लुब्ध आपण आजच्या भागात पाहिली. यातलं प्रत्येक लक्षण आपल्याला स्वतःमध्ये आणि आपल्या भोवतालच्या लोकांमध्ये थोड्याफार प्रमाणात दिसायला लागलं असेल ना?
आजचा भाग इथेच थांबूया. उद्या भेटू दुसऱ्या भागात. श्रीकृष्णार्पणमस्तू.